नमस्कार. मागच्या काही दिवसांपासून ना एका मोठ्या सायबर गुन्ह्याची बरीच चर्चा सुरू आहे.
हो, ऐकलं मी पण.
उत्तर प्रदेशातल्या एका पंचायत अधिकाऱ्याची सरकारी ओळख म्हणजे I D वापरून चक्क दहा राज्यांमध्ये शेकडो बनावट जन्मप्रमाणपत्र बनवली गेली.
आ, हे खूपच सिरियस आहे.
हो ना, आपल्याला काही बातम्या मिळाल्यात, रिपोर्ट्स पण आहेत, तर म्हटलं आज जरा याच्या मुळाशी जाऊया.
नक्कीच.
नक्की काय घडलं, याचा आवाका किती मोठा आहे आणि आपल्या डिजिटल प्रशासकीय यंत्रणेसाठी याचे काय अर्थ आहेत, याचा जरा सखोल आढावा घेऊया आज. तर हे प्रकरण आहे उत्तर प्रदेशातील अलीगढ जिल्ह्यातलं बिजौली ब्लॉक.
हो.
तिथलं दत्ताचोली बुजुर्ग गाव आहे. तिथले पंचायत सचिव नागेंद्र सिंग, त्यांच्या अधिकृत आय डीचं हॅकिंग झालंय.
अच्छा.
सूत्रांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार पंधरा ते अठरा ऑगस्ट दरम्यान त्यांच्या सरकारी पोर्टलवरचे जे लॉग इन डिटेल्स असतात ना, क्रिडेन्शियल्स म्हणतात त्याला,
हां, क्रिडेन्शियल्स.
ते हॅकर्सनी वापरले. आता पंचायत सचिव म्हणजे तसं गाव पातळीवर खूप महत्वाचं पद.
अगदी, बऱ्याच नोंदी, योजना त्यांच्या अखत्यारीत येतात.
बरोबर, त्यामुळे त्यांच्या आय डीला सिस्टममध्ये बराच ॲक्सेस असतो.
हो, आणि या प्रकरणातली सर्वात गंभीर गोष्ट म्हणजे हॅकर्सनी कुठली बनावट वेबसाईट वगैरे नाही बनवली.
नाही.
नाही, त्यांनी थेट सरकारच्या जन्ममृत्यू नोंदणीसाठी जे अधिकृत ऑनलाईन पोर्टल आहे ना, त्यातच प्रवेश मिळवला.
हं. अरे बापरे, म्हणजे थेट सिस्टममध्येच?
अगदी अगदी. म्हणजे सरकारच्याच सही शिक्क्याने पण माहिती बनावट भरून ही प्रमाणपत्र तयार केली गेली. याला याला सिस्टमचा गैरवापर म्हणता येईल. थेट आतून झालेला हल्ला.
हम्म. हम्म.
यामुळे या प्रमाणपत्रांना एक प्रकारची अधिकृत मान्यता मिळाल्यासारखं दिसतंय, जी खूप धोकादायक बाब आहे.
आणि हे प्रकरण फक्त एका गावात किंवा जिल्ह्यात नाही थांबलं, ही गोष्ट जास्त चिंताजनक वाटतीये मला.
बरोबर.
सूत्रांनुसार एकूण पाचशे सत्त्याण्णव बनावट प्रमाणपत्र जारी झाली आहेत.
पाचशे सत्त्याण्णव, खूप मोठा आकडा आहे हा.
हो, आणि धक्कादायक म्हणजे ही प्रमाणपत्र फक्त उत्तर प्रदेशल्या लोकांसाठी नव्हती.
अच्छा, मग कुठे?
यादी पाहिली तर बिहार, आसाम, छत्तीसगड, आंध्र प्रदेश, चंदीगड, हरियाणा, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि झारखंड अशा एकूण दहा राज्यांमधल्या व्यक्तींच्या नावे आहेत ही प्रमाणपत्र.
दहा राज्य, म्हणजे एका ठिकाणाहून एका आयडीने देशभर बनावट कागदपत्र पसरवण्याचा हा प्रकार आहे.
तेच तर.
अगदी बरोबर. याची आकडेवारी पाहिली ना तर स्वरूप आणखी स्पष्ट होतं.
हं.
सर्वाधिक म्हणजे दोनशे तेरा प्रमाणपत्र बिहारमधल्या लोकांसाठी आहेत.
दोनशे तेरा फक्त बिहारमध्ये?
हो, विशेषतः दरभंगा, भागलपूर, बक्सर या जिल्ह्यांमधली नावं आहेत. यामागे काहीतरी, काय म्हणतात त्याला, संघटित नेटवर्क असण्याची शक्यता आहे.
नक्कीच.
त्यानंतर उत्तर प्रदेशातल्या बस्ती जिल्ह्यात सहासष्ट बनावट नोंदी आहेत.
हं.
आसाममध्ये त्रेचाळीस, आंध्र प्रदेशात तेवीस, चंदीगडमध्ये एकोणीस आणि इतर राज्यांमध्ये काही प्रमाणात ही प्रमाणपत्र सापडली आहेत.
म्हणजे हे काहीतरी मोठं रॅकेट असावं असं वाटतंय. कुणी एका व्यक्तीने गंमत म्हणून केलेला प्रकार नक्कीच नाहीये हा.
नक्कीच नाही. आणि ॲक्च्युली आणखी एक महत्वाची गोष्ट कळतीये, हॅकर्सनी आणखी दीडशे प्रमाणपत्र बनवण्याचा प्रयत्न केला होता म्हणे.
अजून दीडशे?
हो, पण ती प्रणालीने मंजूर केली नाहीत असंही समजतंय.
अच्छा, ती का नाही झाली मंजूर? काही कल्पना?
आता हे का थांबलं हे नक्की सांगता येत नाही. कदाचित पोर्टलमध्ये काहीतरी सुरक्षा तपासणी असेल, म्हणजे एकाच आय डीवरून किती प्रमाणपत्र काढता येतात यावर काही मर्यादा, म्हणजे रेट लिमिटिंग असेल किंवा काहीतरी वेगळं लक्षात आल्यामुळे प्रक्रिया थांबली असेल.
हम्म.
पण याचा अर्थ काय की हॅकर्सचा प्रयत्न जवळपास साडेसातशे प्रमाणपत्रांपर्यंत पोहोचला होता.
अरे देवा. पण मग इथे प्रश्न उरतोच की एका अधिकाऱ्याचा I D हॅक झाल्यावर इतक्या मोठ्या प्रमाणावर गैरवापर होतोच कसा?
बरोबर.
सरकारी पोर्टल्समध्ये अशा घटना टाळायला काही अंगभूत सुरक्षा उपाय नसतात का? म्हणजे पासवर्ड तर व्यक्तीने जपायचा मान्य, पण सिस्टम लेव्हलवर काही चेक बॅलन्स नसतं?
हा अगदी कळीचा मुद्दा आहे. अनेकदा काय होतं, सरकारी पोर्टल्स वापरणाऱ्यांची सोय बघण्यावर जास्त भर दिला जातो आणि सुरक्षेचे स्तर थोडे कमजोर राहतात.
हम्म.
उदाहरणार्थ, नुसता पासवर्ड पुरेसा नसतो, त्यावर टू फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणजे टू एफ ए असायला हवं.
म्हणजे पासवर्ड आणि मोबाईलवरचा ओ टी पी.
अगदी. पासवर्डसोबत मोबाईलवर येणारा ओ टी पी किंवा दुसरा कोड टाकला तरच लॉग इन व्हायला हवं. तसंच एनॉमली डिटेक्शन म्हणजे काय, तर एखाद्या आय डीवरून अचानक खूप जास्त व्यवहार होत असतील.
किंवा वेगळ्याच ठिकाणाहून लॉग इन झालं असेल तर?
बरोबर. नेहमीपेक्षा वेगळ्या भौगोलिक भागातून लॉग इन होत असेल तर सिस्टमने आपोआप अलर्ट द्यायला हवा. या प्रकरणात बघा ना, पंधरा ते अठरा ऑगस्ट दरम्यान एकाच आय डीवरून इतक्या वेगवेगळ्या राज्यांसाठी प्रमाणपत्र बनत होती.
हो की नाही?
हे सिस्टीमच्या लक्षात यायला हवं होतं. कदाचित अशा यंत्रणा पुरेशा सक्षम नसतील किंवा अस्तित्वातच नसतील.
म्हणजे तांत्रिक पातळीवर सुधारणांना खूप मोठा वाव आहे इथे.
नक्कीच.
बरं, आता हे प्रकरण उघडीस आल्यावर प्रशासनाने काय पावलं उचलली आहेत? काही कारवाई झाली आहे?
प्रशासनाने याची गंभीर दखल घेतली आहे. जिल्हा पंचायत राज अधिकारी जे आहेत यतेंद्र सिंग, त्यांनी तातडीने सगळ्या पंचायत अधिकाऱ्यांना त्यांचे पासवर्ड्स बदलायला सांगितलेत.
ठीक आहे.
आणि ते अधिक क्लिष्ट म्हणजे कॉम्प्लेक्स ठेवायच्या सूचना दिल्यात. लॉग इन क्रेडेन्शियल्स कोणासोबतही शेअर करू नका हे परत एकदा सांगितलंय.
ही झाली तात्पुरती उपाययोजना, पण पुढे?
दुसरीकडे पोलीस अधीक्षक ग्रामीण आहेत अमृत जैन, त्यांनी हा सायबर गुन्हा असल्याचं स्पष्ट करून तपास सुरू केलाय.
हं. तपासात काय समोर येतंय? अशा सायबर गुन्हेगारांना पकडणं कितपत शक्य असतं?
तपास आता सायबर सेलकडे आहे आणि ते डिजिटल फॉरेन्सिक्सच्या मदतीने गुन्हेगारांपर्यंत पोचायचा प्रयत्न करत आहेत.
हं. डिजिटल फॉरेन्सिक्स म्हणजे?
गोळा करणं आणि त्याचं विश्लेषण करणं.
या प्रकरणात हॅकर्सनी कोणत्या I P ॲड्रेसवरून लॉग इन केलं होतं हे तपासलं जातंय.
I P address, okay.
I P address म्हणजे इंटरनेटला जोडलेल्या प्रत्येक डिव्हाइसचा एक विशिष्ट क्रमांक असतो. त्यावरून ते डिव्हाइस कोणत्या नेटवर्कवरून आणि साधारणपणे कुठून वापरलं जातंय याचा अंदाज लावता येतो.
पण हॅकर्स तर व्ही पी एन वगैरे वापरून लोकेशन लपवतात ना?
हो, ते खरंय. हॅकर्स व्हीपीएन वापरून आपलं लोकेशन लपवतात. पण तरीही काही ना काही डिजिटल पाऊलखुणा मागे राहतातच. सूत्रानुसार काही मोबाईल नंबर्स ओळखण्यात यश आलं आहे, ज्यांचा वापर या कामासाठी झाला असावा.
अच्छा, म्हणजे काहीतरी धागेदोरे मिळत आहेत.
हो, त्यामुळे तपासाला दिशा मिळू शकते.
हे ऐकून थोडं बरं वाटलं. पण या घटनेचे दूरगामी परिणाम काय असू शकतात? ही फक्त बनावट प्रमाणपत्र आहेत की याहून काहीतरी मोठं आहे हे?
नाही नाही, ही फक्त प्रमाणपत्र नाहीयेत. बनावट जन्म प्रमाणपत्र हे एक ब्रीडर डॉक्युमेंट मानलं जातं.
म्हणजे ब्रीडर डॉक्युमेंट म्हणजे?
म्हणजे हे एक असं मूलभूत कागदपत्र आहे ज्याच्या आधारे इतर अनेक महत्वाची ओळखपत्र मिळवता येतात.
जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड.
हो, आधार कार्ड, पॅन कार्ड, पासपोर्ट, मतदार ओळखपत्र हे सगळं बनावट जन्मदाखलाच्या आधारावर काढता येऊ शकतं. एकदा का ही खरी वाटणारी ओळखपत्र तयार झाली की त्या व्यक्तीची खोटी ओळख निर्माण होते.
आणि मग त्याचा गैरवापर होऊ शकतो?
नक्कीच. सरकारी योजनांचा गैरफायदा घेण्यासाठी, बँकिंग फ्रॉडसाठी, नोकरी मिळवण्यासाठी किंवा अगदी गुन्हेगारी कारवायांसाठी याचा वापर होऊ शकतो.
म्हणजे याचा परिणाम खूप खोलवर आणि व्यापक असू शकतो.
नक्कीच. आणि जेव्हा हे प्रकरण दहा राज्यांमध्ये पसरलेलं दिसतं, तेव्हा त्याला राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनेही पाहावं लागतं.
हो, बरोबर.
अशी बनावट ओळखपत्र वापरून कोणीही देशात कुठेही वावरू शकतं, संवेदनशील ठिकाणी प्रवेश मिळवू शकतं. अगदी दहशतवादी कारवायांसाठी याचा वापर होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
बापरे.
त्यामुळे हा केवळ एका राज्याचा प्रशासकीय घोळ नाहीये, तर संपूर्ण देशाच्या सुरक्षा यंत्रणेसमोरील आव्हान आहे. आपण डिजिटल इंडियाकडे वेगाने जातोय, सरकारी सेवा ऑनलाईन आणतोय, हे चांगलं आहे.
हो, सोयीचं होतंय बरंच काही.
पण त्यासोबतच सायबर सुरक्षेची तितकीच मजबूत तटबंदी उभी करणं किती गरजेचं आहे, हे अशा घटनांमधनं समोर येतं. सोयीसोबत धोकाही वाढतो आणि त्यासाठी आपण तयार राहायला हवं.
खरंय, तंत्रज्ञानाचा वापर वाढवताना त्याच्या सुरक्षेचा विचार प्राधान्याने व्हायलाच हवा, नाहीतर प्रगतीऐवजी संकट ओढवतील.
आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. सायबर गुन्हेगारांचा कल आता बदलतोय. पूर्वी ते काय करायचे? वैयक्तिक बँक खाती, क्रेडिट कार्ड्स किंवा ईमेल हॅक करण्यावर जास्त लक्ष द्यायचे.
हां.
पण आता ते थेट सरकारी डिजिटल पायाभूत सुविधांना, म्हणजे गव्हर्नमेंट डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरलाच टार्गेट करत आहेत.
अच्छा, असं का?
संवेदनशील माहिती मिळते.
किंवा अशा प्रकारे अधिकृत प्रणालीचा गैरवापर करून मोठ्या प्रमाणावर नुकसान करता येतं. याचे परिणाम फक्त आर्थिक नसतात.
तर ते प्रशासकीय विश्वासार्हता आणि राष्ट्रीय सुरक्षेलाही धक्का पोचवतात.
अगदी बरोबर.
म्हणजे सायबर हल्ल्यांचं स्वरूप आणि लक्ष दोन्ही बदलत आहेत आणि ते अधिक गंभीर होत चालले आहे.
हो, आणि याला तोंड देण्यासाठी केवळ अधिकाऱ्यांनी पासवर्ड जपून वापरावा एवढं पुरेसं नाही.
नाहीच.
संपूर्ण प्रणालीच अधिक लवचिक म्हणजे रेझिलियंट आणि सुरक्षित बनवावी लागेल. उदाहरणार्थ, डेटा एंट्रीमध्ये विसंगती तपासणारे अल्गोरिदम्स हवेत, संशयास्पद व्यवहारांवर तात्काळ कारवाई करणारी यंत्रणा हवी, नियमित सुरक्षा ऑडिट्स व्हायला पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा घटना घडल्यास त्याची जबाबदारी निश्चित करण्याची स्पष्ट प्रक्रिया असायला हवी.
हं. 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 तर आजच्या या चर्चेतून आपण काय शिकलो? एक गोष्ट स्पष्ट झाली की उत्तर प्रदेशात एका पंचायत सचिवाचा I D हॅक झाला आणि सरकारी पोर्टलचाच वापर करून जवळपास सहाशे बनावट जन्म प्रमाणपत्र दहा राज्यांमध्ये वितरित करण्यात आली.
आहा. हो.
या घटनेने आपल्या डिजिटल प्रशासकीय प्रणालीतल्या, विशेषतः गाव पातळीवरच्या सुरक्षा त्रुटी एकदम उघड केल्या आहेत.
बरोबर.
प्रशासनाने तात्काळ पावलं उचलली असली तरी या घटनेने सायबर गुन्हेगारीचं बदललेलं स्वरूप आणि सरकारी डिजिटल पायाभूत सुविधांसमोरचं वाढतं आव्हान अधोरेखित केलं आहे.
हम्म.
आणि बनावट जन्मप्रमाणपत्राचे दूरगामी परिणाम, राष्ट्रीय सुरक्षेवरचा त्याचा प्रभाव हे मुद्देही खूप महत्त्वाचे आहेत. तपासात आता डिजिटल फॉरेन्सिक्स आणि I P address tracking महत्त्वाचं ठरेल.
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो. अधिकाऱ्यांनी वैयक्तिक पातळीवर पासवर्ड आणि लॉग इन डिटेल्स सुरक्षित ठेवणं गरजेचं आहेच, हे तर उघड आहे.
पण अशा सरकारी पोर्टल्समध्ये अशा कोणत्या प्रणालीगत तपासण्या म्हणजे सिस्टमिक चेक्स किंवा अंगभूत सुरक्षा उपाययोजना, बिल्ट इन सिक्युरिटी मेजर्स अधिक प्रभावीपणे टाकता येतील, ज्यामुळे समजा एखादा अकाउंट हॅक झालंच तरी त्याचा गैरवापर मर्यादित राहील किंवा लगेच लक्षात येईल?
हां. हाच तर कळीचा मुद्दा आहे. म्हणजे केवळ वैयक्तिक जबाबदारीवर अवलंबून न राहता संपूर्ण सिस्टमलाच इतकं मजबूत बनवण्याची गरज आहे का, की मानवी चुका किंवा एखाद्या हॅकिंगच्या घटनेचे परिणाम इतके व्यापक आणि गंभीर होणार नाहीत.
बरोबर.
यासाठी अधिक चांगली टेक्नॉलॉजी लागेल, कठोर नियम लागतील आणि कदाचित जास्त संसाधनांची गुंतवणूक करावी लागेल. सोय विरुद्ध सुरक्षा हा समतोल कसा साधायचा, हा मोठा प्रश्न आहे आपल्यापुढे.
नक्कीच. केवळ एका व्यक्तीला दोष न देता प्रणाली सुधारण्यावर कसा भर देता येईल यावर खरंच विचार व्हायला हवा. आजच्या चर्चेतून या गुन्ह्याची व्याप्ती आणि त्यातून निर्माण झालेले प्रश्न समजून घ्यायला नक्कीच मदत झाली असेल असं वाटतं.
हो, मलाही तसंच वाटतं.